तालुका पोलीस स्टेशन हद्दीत विविध गुन्ह्यांमध्ये फरारी असलेल्या आरोपींचा तालुका पोलिसांच्या वतीने रात्री कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान धरपकड करण्यात आली असून MPD व विविध गुन्ह्यातील फरार असलेल्या आरोपींना पुन्हा शोधण्यासाठी तालुका पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे व त्यांच्या पथकातील PSI Parshuram Pawar व कर्मचारी राठोड, शिंदे, लाखे यांनी कोम्बिंग ऑपरेशन करत फरारी 5 गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. त्यांना कोर्टासमोर हजर केले असता कोर्टाने त्यांना एक दिवसाचा MCR देण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे. ज्या गुन्हेगारांना विविध गुन्ह्यांतर्गत कोर्टातून समन्स आले असतील त्यांनी तात्काळ कोर्टात हजर होऊन रात्री बेरात्री होणाऱ्या अटकेपूर्व कारवाई टाळावी असे आवाहन सुद्धा त्यांनी बोलताना व्यक्त केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काल रात्री कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान ग्रेड PSI Parshuram Pawar व टीम, त्यामध्ये राठोड, शिंदे आणि लाखे अशा ह्या टीमने 3 NBWमधील वॉरंटमधील आरोपी ताब्यात घेतलेला आहे. त्यांना मान्य कोर्टापुढे हजर करून त्यांचा MCR केलेला आहे. तसेच API Atul Patil आणि लक्ष्मण शिंदे यांच्या टीमने पाहिजे असलेले 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की मान्य कोर्टाकडून आलेल्या समन्सला वेळेवर हजर राहावे आणि वॉरंट शक्यतो काढण्यात येणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. कोर्टाने जेव्हा बोलवले आहे तेव्हा वेळेवर हजर राहिले तर ही परेशानी टाळण्यात येईल.